नीरा ग्रामपंचायतीच्या चुकीच्या कारभाराच्या विरोधात काही लोक उपोषण करतायत, आपण त्यांना भेटलेलो आहे आणि आता आहेत नीरा ग्रामपंचायतीचे काही सदस्य याच उपोषणाला प्रतिउपोषण करतायत. नक्की त्यांची देखील काय भूमिका आहे, त्यांचं काय म्हणणं आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. नीरा ग्रामपंचायतीचे सदस्य आपल्या बरोबर आहेत, ते उपोषणाला बसले, साखळी उपोषण त्यांचं सुरू आहे. काय सांगाल, तुम्ही उपोषण करतात, नक्की तुमची भूमिका काय आहे, कशाबद्दल हे उपोषण आहे, कुठले मुद्दे घेऊन तुम्ही उपोषणाला बसलात?
प्रथमतः आपले मी मनापासून आभार मानतो. खरं तर आज आपणालाही वाटत असेल की आम्ही सत्तेमध्ये असून आज आम्ही उपोषणाला का बसलेलो आहात. खरं तर तुम्ही बघत असाल, नीरा शिवतक्रारचे कारभार हा सरपंच उपसरपंच यांच्या माध्यमातून व सर्व सदस्यांच्या माध्यमातून एकदम उत्कृष्ट पद्धतीने कारभार चालू आहे. पण काही लोक त्यामध्ये वारंवार मिठाचा खडा होण्याचं काम किंवा कामामध्ये चांगल्या पद्धतीने सुरळीत असलेल्या कामामध्ये अडवणूक करण्याचं काम वारंवार वेळोवेळी मुद्दामून जाणून बुजून करत आहेत. पण त्याला कुठेतरी या गोष्टी थांबल्या पाहिजेत. या गोष्टीचा विरोध करत आज आम्ही नीरा शिवतक्रार ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य याचा विरोध करत आम्ही आज या ठिकाणी साखळी उपोषणाला बसलेलो आहे.
कोणत्या कामांना त्यांनी उपोषणाला, कोणत्या कामांना त्यांनी विरोध केलेला आहे, काय सांगाल उदाहरणार्थ?
आता दरम्यानच्या काळामध्ये निरेमध्ये सुशोभीकरणाचे कामं चालू आहेत. तर अशा कामांमध्ये तुम्ही साधं उदाहरण घ्या की बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चौकाचं सुशोभीकरणाचं महाडच्या 14 तळ्याचं एक शिल्पाचं काम आपण या ठिकाणी आज ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. मग आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा या महामानवाच्या चौकाचं आज कार्य चौक सुशोभीकरणाचं काम होत असेल तर मग यात काय बिघडलं का हो? मग अशा कामांमध्ये आपल्या पोलीस स्टेशनच्या शेजारी असणाऱ्या जागेमध्ये रोडमध्ये आपण 20 फुटाचा रोड नीरा शिवतक्रार ग्रामपंचायतीने केलेला आहे. त्याच्या शेजारी आपण महिलांसाठी पेविंग ब्लॉकचं काम, महिलांच्या मागणीस्तव त्यांची मागणी आपल्या नीरा शिवतक्रार ग्रामपंचायतीकडे होते, मग त्यांच्या मागणीस्तवर आपण तिथं ओपन जिम करतोय, आपण पेविंग ब्लॉक बसवलेले आहेत. मग याच्यात काय बिघडलं कुठं?
हे काम बेकायदेशीर आहे, चुकीच्या पद्धतीने होते असं त्यांची मागणी आहे, त्यांचा आरोप आहे तुमच्यावर, त्याच्याकडे कसं बघता?
नाही, बेकायदेशीर म्हणता येणार नाही, कारण आज शासन निधी टाकत असताना ते 100% शासनाच्या जागेमध्येच काम ते होत असेल. आता ते कोणत्या हां
शासनाची जागा आणि रस्ता याच्यामध्ये फरक आहे. रस्त्यात तुम्ही काम करता, शासनाच्या जागेत नाही, किंवा तो वाहतुकीचा रस्ता आहे तिथं तुम्ही कसं काउंटर कराल, किंवा जिथं रस्ता आहे तो जिथं काम चाललंय तिथं भविष्यात अंडरपास होणार आहे, अंडरपासला तो रस्ता जाणार आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
हां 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 आता मला सांगा आपण हां 100% बरोबर आहे, अंडरपास भविष्यामध्ये होणार आहे, पण अंडरपास जाण्यासाठी 20 फुटाचा रोड पुरेसा नाहीये का? 20 फुटाचा रोड आपण केलेला आहे ना. आता मला सांगा, आपण तिथं पेविंग ब्लॉक करतोय, हायवेला झाडं सरकारने लावलेली असतात का? मग उद्या हे महाराज जाऊन तिथं बसतील की अनधिकृतपणे तुम्ही हायवेच्या जागेमध्ये झाडं लावलो म्हणून त्यांनी आता झाडं काढायची का?
मग याला कुठंतरी आळा घातला पाहिजे. हे आणि हे सगळं जाणून बुजून चाललेलं आहे. हेच लोक आहेत, जर महिन्याला उठायचं, कोणता तरी मुद्दा घ्यायचा, ग्रामपंचायतीपुढं बसायचं. याला खरंच सर्व सदस्य वैतागलेलो आहेत आम्ही. मला अशा लोकांना एकच आवाहन करायचं आहे की नीरा शिवतक्रार ग्रामपंचायतीचा कारभार एकदम चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. नीरा शिवतक्रारकरांनी लोकांनी बहुमताने नीरा विकास आघाडीच्या मागे नीरा विकास आघाडीला निवडून दिलेला आहे. त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही किंवा तडा जाईल असं काम नीरा शिवतक्रारचे सरपंच तेजस्वीताई काकडे असतील, उपसरपंच राजेश भाऊ काकडे असतील किंवा सर्व बॉडी कुठेही असं तडा जाईल असं काम त्या ठिकाणी करणार नाही. फक्त यांनी एवढंच एक नीरा शिवतक्रार ग्रामपंचायतीला सहकार्य करावं, उगाच मिठाचा खडा होण्याचं काम करू नये. हा काम जर चुकीच्या पद्धतीने होत असेल, कामाचा दर्जा चुकीचा 100% त्याच्यावर बोट उचला. नीरा शिवतक्रार ग्रामपंचायत त्यांच्या मागे ठामपणे उभे राहील.
तुमच्याच ग्रामपंचायतमधले तुमचे चार सहकारी देखील त्यांना पाठिंबा देत आहेत, त्यांच्याबरोबर आहेत, याच्याकडे तुम्ही कसं?
आता मला सांगा की नीरा शिवतक्रार नीरा विकास आघाडी 2010 मध्ये सत्तेमध्ये आले, त्याच्या मागे कधी तुम्ही बघितलं का कुठला चौक सुशोभीकरण केला का? हा ग्रामपंचायतीचा चौक सुशोभीकरण त्याची काय अवस्था आहे? गाड्यांचा टर्न व्यवस्थित बसतो का? आज कुठंतरी चांगलं विकासात्मक कामं होत असताना उगाच कुठे चुकीच्या पद्धतीने काही लोकांना पुढं घालायचं आणि विरोध करायला लावायचा, हे मी प्रथमतः त्यांना सांगतो की हे कुठंतरी थांबवलं पाहिजे.
विरोधी गटाकडून हे प्रकार केले जातात असं म्हणायचं तुम्हाला?
नाही, एवढं 100% आता अशा गोष्टी तर उघड उघड होणार नाहीयेत. मग कुठंतरी त्यांचा हात आहे असं जाणवतंय.
काय सांगा, तुम्ही सुद्धा ग्रामपंचायत सदस्य आहे राधाताई, काय नक्कीच आहे एवढ्या पाठीमागच्या 5 वर्षांत घडते? तुम्ही आता उपोषणाची वेळ तुमच्यावर सुद्धा आलेली आहे, काय असं का झालं?
हम्म. खरं तर सत्तेत असताना उपोषणाची वेळ आमच्यावर आली, ही खूप आमच्यासाठी आणि सगळ्या निरेतल्या लोकांसाठीच वाईट गोष्ट आहे. सत्तेत असताना आम्हाला उपोषण करावं लागतंय. उपोषण का करावं लागतंय, तर जी काही आत्ता कामं आमची चालू आहे निरेमध्ये, विकासाची कामं चालू आहेत, तर मला एवढंच म्हणायचं आहे की व्हॉट्सअपवर विश्वास न ठेवता निरेतल्या लोकांनी पण जिथं कामं चालले त्या ठिकाणी मी निरेतल्या लोकांना निश्चित आवाहन करेल की त्या ठिकाणी जाऊन बघावं ते कामं कशी चाललेत, आणि ते चुकीचं असेल तर आम्हाला त्यांनी निश्चित सांगावं. ह्या व्यतिरिक्त जे 4-5 लोक सोडून आम्हाला निरेतल्या लोकांनी जर सांगितलं की नाही हे चुकीचं आहे, तुम्ही हे काम करू नका, निश्चित आम्ही त्या ठिकाणी काम थांबवू.
ते 4-5 लोक का नको आहेत मला ते निरेच्या ग्रामस्थ
पण आहेत ना, पण ते काम चुकीचं असेल तर त्यांनी चुकीचं सांगावं ना. आज तिथं त्या ठिकाणी घर वगैरे बांधत नाही आम्ही, आम्ही त्या ठिकाणी सुशोभीकरण करतोय. कुठल्या सदस्याचं घर नाही किंवा कुठल्या सरपंचाचं नाही, उपसरपंचाचं नाही. त्या ठिकाणी जे आपण मोठे हायवेला बघतो, रस्त्याच्या कडेने मध्ये झाडं लावलेली असतात, ब्लॉक घातलेले असतात, त्या पद्धतीने त्या ठिकाणी ब्लॉक घातलेले आहेत. तो रस्ता प्रचंड मोठा म्हणजे 55 फुटाचा तो रस्ता आहे, 25 एक फुटाचा रस्ता तयार आहे, आजूबाजूला पण जागा सोडलेली आहे आणि 10 एक फुटामध्ये 15 फुटामध्ये ते काम चालू आहे. ते काम चालू आहे म्हणजे मला जवळजवळ वर्ष 2 वर्ष झालं निरेतल्या महिलांची मागणी आहे की बाबा तिथं काहीतरी तुम्ही म्हणजे तिथंच करा असं नाही, पण निरेत कुठेही तुम्ही एखादा बागबगीचा करा की जेणेकरून आम्ही छोट्या लहान मुलांना जाऊन त्या ठिकाणी जाऊन घेऊन बसू शकतो. महिलांसाठी आम्हाला ओपन जिम पाहिजे, जी पालखी तळाव झाली होती त्या ठिकाणी पण आम्ही जातो, पण आम्हाला गावात मध्यवर्ती ठिकाणी पाहिजेत अशी मागणी लोकांची होती, तर ते आम्ही ओपन जिम त्या ठिकाणी करत आहोत. तर मला त्या लोकांना, निरेतल्या लोकांना म्हणायचं आहे की तिथं जाऊन तुम्ही बघा चुकीचं काम आहे का आणि काय ह्यात चुकीचं आहे, मला हे एवढं म्हणायचंय.
खरं तर त्या ठिकाणी काही चुकीचं नाही असं ग्रामपंचायत सदस्यांच्याकडून म्हटलं जातं. काही ग्रामस्थ देखील त्यांच्या पाठिंब्यासाठी बसलेले आहेत. काय सांगाल तुम्ही, ग्रामपंचायतीच्या सदस्यांना पाठिंबा देण्यासाठी इथं उपोषणाला बसलेले आहेत, काय नक्की तुम्हाला ग्रामपंचायतीची भूमिका पटते का?
मी प्रकाश कदम, मी या ग्रामपंचायतला पाठिंबा देण्यासाठी इथं बसलो आहे. तर माझी भूमिका जरा थोडीशी वेगळी आहे. कशी वेगळी आहे तर आम्ही 66 जण निरत गाळेधारक आहोत आणि ह्या 66 जणांचा परपंच उद्ध्वस्त करण्याचं काम सुद्धा ह्याच मंडळींनी चालू केलं होतं. तर आम्हाला त्यावेळेस वेगळ्या पद्धतीने सांगितलं होतं की ह्यांचा अक्का वेगळा आहे, पण आज लोकांना निरेतल्या कळू द्या की ह्यांचा अक्का खरा कोण आहे, की लक्षात आलं पाहिजे की ह्यांचा अक्का कोण आहे खरा. की आम्ही 66 लोक आज तिथं उदरनिर्वाहाचा आमचा परपंच चाललाय. आज ह्या लोकांनी आम्हाला गाळ्यातून बाहेर काढायची भाषा वापरत होते, बाहेर चौका चौकात ह्या गाळ्याची चर्चा करत होते. म्हणजे आम्ही निरेकर या गाळ्यामध्ये पोट भरायचं नाही का, का आम्ही आमचा परपंच उद्ध्वस्त करून घ्यायचा? त्यासाठी आम्हाला या लोकांना आमचा प्रचंड विरोध आहे, पण आम्ही यांना पाठिंबा द्यायसाठी बसलेलो आहे. हेच लोक गावाच्या प्रत्येक गोष्टीत विरोधाला विरोध करतात, त्यामुळं आम्ही आज इथं बसलो आहे.
गाळ्याच्या ज्या संदर्भात त्यांनी जो आरोप केलेला आहे की तुमच्या गाळ्यात अनियमितता आहे, हे जिल्हा परिषदेने देखील मान्य केलेलं आहे. तुम्ही देखील बऱ्याच जणांनी टॅक्सेस भरलेले नाहीत किंवा भाडं भरलेलं नाही, तुमच्या देखील बऱ्याच चुका आहेत किंवा चुकीच्या गोष्टी आहेत, त्या तुम्ही सुधारून घेतलेल्या आहेत का? आणि मग जर चुकीच्या गोष्टी होत असेल तर तिथे एखाद्याने आवाज उठवणं चुकीचं आहे का?
पण त्यात जर बोलायचं म्हणलं तर ह्यांच्या वैयक्तिक वादातून, ह्यांचे वैयक्तिक देणं घेणं, ह्यांच्या वैयक्तिक पैशातून, ह्यांच्या ह्याच्यातून ह्यांनी हे वाद सगळ्या 66 जणांच्या परपंचावर आणला आहे. तर तसं न होता तुम्ही तुमची शासकीय पद्धतीने मागणी करा, तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये तुम्ही ही करा, पण उगाच उठसूट उठसूट गाळा गाळा गाळा, म्हणजे हे 66 लोक काय बिहारी आहेत का, का बाहेरची आहेत? हे निरेतलीच आहेत ना ग्रामस्थ. तर ह्यांना
तुम्ही म्हणताय ग्रामपंचायतीकडे अर्ज करावेत, मागणी करावी, रितसर करावी.
आत्तापर्यंत त्यांनी जे केलेलं आहे ते रितसर केलेलं आहे, त्याची चौकशी देखील झालेली आहे आणि कुठल्याही पद्धतीनं त्यांनी आतताईपणा केलेला नाही, ज्या प्रोसेसनुसारच चाललेले आहात. तिथं मग तुमची बाजू कुठं कमकुवत पडते का? तुम्ही कुठं पडताय?
चौकशी अधिकारी आमच्यापर्यंत आले नाहीत, त्यांनी कधी आम्हाला विचारलं नाही, आमची कधी मुलाखत घेतली नाही, तुम्ही स्वतः धंदा करतोय का आज कधी आम्हाला विचारलं नाही. तर हेच पाच सहा लोक कायम निरत चर्चा चौका चौकात ह्यांना गाळ्या का खाली करा, ह्यांच्या गाळे खाली करा, म्हणजे ह्यांनी काही मक्तेदारी घेतली का गावाची? ह्यासाठी आम्ही इथं आज यांना पाठिंबा द्यायला आलोय.
खरं तर काही गाळेधारक आहेत ते नियमित भाडे भरतात, सगळं त्यांचं नियमानुसार चालू आहे, पण बऱ्याच गाळेधारकांच्याकडे पोट भाडेकरू आहेत आणि मग त्या पोट भाडे करून ठेवण्याचा अधिकार नसताना ते सुद्धा बेकायदेशीर कृत्य करतायत. त्याच्या विरोधातच त्यांनी बऱ्याच वेळा आवाज उठवलेला मी पण बघितलेला आहे. मग त्या काही गाळेधारक जर चुकीचं काम करत असतील तर त्यांना तुम्ही काय सांगणार आहात?
त्यांना त्यांच्या ग्रामपंचायतीच्या मालकीचे गाळे आहेत, ग्रामपंचायत ठरवलं ना त्यांना काय करायचं. पण आम्ही स्वतः व्यवसाय करतोय, आम्हाला कसं त्यासाठी का आमची दोष काय, आम्ही तिथं पोट भरतोय, आमची दोष काय? ते ग्रामपंचायत ठरवेल, ते हुडकल त्यांना कोण आहे, काय आहे, कसे आहेत, काय आहे ती, किंवा त्यांचा आका कोण आहे ते बघेल ग्रामपंचायत.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर नीरा ग्रामपंचायतीच्या वतीनं सुशोभीकरणाचे कामं चालू आहेत, विकास कामं सध्या सुरू आहेत. मात्र ते विकास कामं होत असताना चुकीच्या पद्धतीनं होत आहेत किंवा बेकायदेशीरपणे होत आहेत असा आरोप एका बाजूने केला जातोय, तर दुसऱ्या बाजूने आम्ही विकास कामं करत असताना विनाकारण अडथळा आणला जातोय आणि विकास कामं कुठेतरी थांबवली जात आहेत असा आरोप सत्ताधारी पक्षाच्या वतीने केला जातोय. आणि म्हणूनच आज नीरा येथे जर आपण पाहिलं ग्रामपंचायतीच्या समोर दोन उपोषणं आपल्याला पाहायला मिळतात. एका बाजूने ग्रामपंचायतीच्या विरोधात उपोषण आहे तर दुसऱ्या बाजूने उपोषणकर्त्यांच्याच विरोधात उपोषण आहे. असं एक वेगळंच वातावरण निरेमध्ये झाल्याचं पाहायला मिळतंय. तर काय नक्की होणार आहे पुढं हे देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि या दोन्ही उपोषणाकडे तुम्ही कसं पाहता हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण ही जे उपोषण आहेत हीच उपोषणं किंवा हेच वातावरण हे नीरा शहरातील वातावरण बिघडण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे.